आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनच्या वतीनं दिनांक 26 आणि 27 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन सोलापूरच्या वतीनं दिनांक 26 आणि 27 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव आयोजित करण्यात आला, अशी माहिती श्रीमान कृष्णभक्त प्रभू यांनी पत्रकार परिषदेत दिली. व्रजधाम राधा दामोदर मंदिर, अक्कलकोट रोड इथं हा समारंभ होणार आहे. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी पहाटे 4:30 वाजता काकडा आरतीपासून कार्यक्रमास प्रारंभ होईल. रात्री ठीक 12 वाजता कृष्ण जन्मोत्सव, महाआरती आणि भगवंतांना 56 भोग अर्पण करण्यात येतील.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन श्री श्री राधा दामोदर मंदिर, अक्कलकोट रोड, नवीन जकात नाक्याजवळ असलेले जे हरे कृष्ण मंदिर आहे, त्यांच्या वतीनं यावर्षी देखील श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव येत्या सोमवारी म्हणजे 26 ऑगस्ट आणि 27 ऑगस्ट रोजी करण्याचे ठरवलेले आहे. यावर्षीची जन्माष्टमी 5251वी ही जन्माष्टमी आहे. श्रीकृष्णांचा जन्म होऊन यावर्षीची 2024ची जन्माष्टमी 5251वी जन्माष्टमी श्रावण सोमवारी 26 तारखेला आहे. तर पहाटे 4:30 वाजता काकडा आरतीपासून कार्यक्रम सुरुवात होईल. 4:30 वाजता काकडा आरती म्हणजेच मंगल आरती, त्यानंतर भगवंतांचा शृंगार, 8 वाजता लक्ष तुलसी अर्चन कार्यक्रम आहे.
मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे संस्थापकाचार्य अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांची 126वी जयंती साजरी करण्यात येणार आहे.